आकारणार आहोत ते आपले सरकारी दर आहेत, आपण काय जादा दर आकारणार नाही. जो एखादी कंपनी तयार होईल त्याला जागा द्यायची, त्यांना आपलं भांडवल लावायचं आणि ते करायचं, असं आहे काय. परंतु मी सन्मान्य सदस्यांना सांगतो, हे जर झालं नाही तर आपल्या शासकीय ह्याच्यातून लातूरचं दोन महिन्याच्या आत आपण एम आर I आणि सी टी स्कॅन देऊ.
मंत्री महोदय, या संदर्भात एम आर I आणि सी टी स्कॅन मशीन खरेदी संदर्भात गेल्या दोन महिन्यात माझ्या दालनात जवळजवळ तीन बैठका झाल्यात. आपल्या विभागाचे मुख्य सचिव जे आहेत, अतिरिक्त मुख्य सचिव, ते पण आले. परंतु मुंबईसारख्या ठिकाणी सेंट जॉर्ज, जी टी, कामा आणि जे जे हे प्रमुख हॉस्पिटल्स आहेत जिकडे राज्यभरातले पेशंट्स येतात. इकडे पण मोठ्या प्रमाणात सी टी स्कॅन आणि एम आर I मशीनची कमतरता आहे. दोन महिन्यापासून मी स्वतः पाठपुरावा करतो आहे, तरीही या सी टी स्कॅन आणि एम आर I machine जेवढ्या आवश्यक आहेत तेवढ्या देण्यात आल्या नाही आहेत. त्यामुळे दादा, आ, सन्मान्य उपमुख्यमंत्री महोदय, या संदर्भात मला वाटतं शासनाने गंभीर दखल घ्यायची गरज आहे. आपल्याकडे फायनान्स पण आहे. डी पी डी सी मधला प्रत्येक जिल्ह्यातला निधी विशेष करून या खरेदीसाठी आपण काही आरक्षित ठेवा अथवा प्रत्येक जिल्ह्यातल्या रुग्णालयांमध्ये सी टी स्कॅन आणि आपल्या एम आर I machines पुरवण्यासाठी विशेष निधीची उपलब्धता करून द्यावी अशी गरज आहे. त्याबद्दल आपण विचार करावा.
अध्यक्ष महोदय, ह्या संदर्भामध्ये मागे काही गोष्टी अशा घडलेल्या आहेत की तिथं तिथं डी पी सीमध्ये त्याचे रेट इतके कमी जास्त कमी जास्त आले. आम्ही राज्य सरकारच्याच वतीनं घेऊन द्यायला तयार आहोत, त्यामध्ये कुठली अडचण येणार नाही. बऱ्याचदा टेक्निकल माणसं त्याची त्या बाबतीमध्ये मिळत नाहीत आणि मग मशीन घेऊन तिथं तशाच धूळखात पडतात. अशा काही तक्रारी आलेल्या आहेत. मी वैद्यकीय शिक्षण विभागाच्या मंत्री महोदयांना, सचिव महोदयांना सांगितलंय किंवा अशा तक्रारी न राहण्याच्या करता जे काही त्याला अधिकचा निधी लागेल तो निधी वित्त विभाग द्यायला तयार आहे, परंतु हा जनतेचा आरोग्याचा महत्त्वाचा प्रश्न आहे. ज्यांची परिस्थिती चांगली आहे ते चांगल्या दवाखान्यात जाऊन ह्या सगळ्याचा उपचार घेऊ शकतात, परंतु सर्वसामान्य माणसाच्या दृष्टीने हे महत्त्वाचं आहे. तरी देखील आपण जी सूचना केलेली आहे तशा प्रकारे नियोजन विभागाच्या तर्फे सूचना देण्यात येतील की आम्ही ज्या, जो जिल्ह्याला वार्षिक योजनेला पैसे दिलेले आहेत त्या पैशातून त्याच्या रकमा आम्ही ठरवून देऊ, साधारण चांगल्या कंपनीचे काय आहेत आणि त्या रकमेमध्ये त्यांनी जर घ्यायचं ठरवलं तर त्याला आम्ही मान्यता देऊ.